नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा नगर परिषदेच्या गलथान कारभारावर आढावा बैठकीत आमदार सुनील शेळके यांनी संताप व्यक्त केला. अनधिकृत बांधकामावर बोलताना फूड कोर्ट म्हणून एवढं मोठं हॉटेल कोणतीही परवानगी न घेता झालंच कसं आणि त्या हॉटेलवर कारवाई का केली नाही असा सवाल केला. त्यावर प्रशासक अशोक साबळे यांनी काहीही उत्तर दिले नाही. त्यामुळे यावर अनेक प्रश्न आमदार सुनील शेळके यांच्यासह उपस्थित मान्यवरांना पडले. यावरून कसा कारभार सुरू आहे याची सर्वांना प्रचिती आली. छोट्या टपऱ्या पथविक्रेत्यांवर कोणतीही दयामाया न दाखवता कारवाई केली जाते. मात्र 6 महिने भर महामार्गावर काम सुरू असताना पालिका प्रशासनाला दिसले नाही याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
माझं काम आहे फॉलोअप घेणं, जिथं अडी अडचणी येतील तिथं उभं राहणं किंवा त्यातनं मार्ग काढणं, सरकार दरबारी जाऊन जिथं कागदाची पूर्तता करावी लागेल ती पूर्ण करणं. परंतु जर यामध्ये प्रशासक आपल्याच मालकीची पालिका आणि हम बोले तो कायदा करत असेल आणि शहरातल्या नागरिकांना वेठी धरत असेल तर मी प्रशासनाला पाठी घालायला रिकामा नाही आणि मी त्यांना सोडणार पण नाही, कुठलंही प्रशासन असू द्या. त्यामुळे मी आज सांगितलं तुम्हाला की मी अजून 20 दिवस त्यांना वेळ देणार. 1 तारखेला आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाच्या बाहेर सभा लावणार.
तेवढे आम्ही सगळ्या परमिशन
हे तुम्ही का बांधून का दिलं? तुम्ही का बांधून दिलं? जे असं नाही ना रात्री उभं राहिलं ते मला तुम्ही 2-3 महिने ते काम चालू होतं, बरोबर ना? कोणी केले ते? कोणी शेती
काहीतरी शेती साहेबांच्या ओळखीच असेल. परमिशन वगैरे घेतली झालं कसं काय एवढं मोठं? तुम्ही म्हणता माहिती नाही का 6 महिन्याला काम चालू, तुमचं लक्ष नाही का? मग अतिक्रमण विभाग तुम्ही काय करता मग? असे काय परमिशन देतात का तुम्ही डायरेक्ट? स्थानिक आम्ही कोणाला विचारणार?
माहिती नाही, माहिती तुम्हाला माहिती नाही आहे. ते तुम्हाला दिसत नाही ते बांधले?
आम्ही कोणाला विचारणार?
ते बांधले दिसत नाही का तुम्हाला?
सेंटर पासून सगळ्यात मोठा सेटबॅक तिथे आहे, म्हणजे सेंटर पासून 16 मीटर सेटबॅक आहे. आमच्या इथं 13 मीटर आहे हायवेला, तिथं 16 मीटर सेटबॅक आहे आणि 16 मीटर पासून पुढे 6 मीटर जायचं.
नगरपालिका हात का PWD?
नगरपालिका.
नगरपालिका हद्द.
GR निघाला ना अण्णा मागच्या वेळेस कोविडमध्ये, अख्खा रोड आपल्या हाती देतो, पण तरी पण सेंटर पासून 16 मीटर म्हणजे 16 मीटर आणि त्याच्या पुढं 6 मीटर, 6 मीटर रेसिडेन्शियलला आणि 9 मीटर कमर्शियलला, बरोबर ना? म्हणजे टोटल त्यांना किती जायचं सेंटर पासून मागं?
25 मीटर.
25 मीटर मागं.
25 मीटर आहे.
आता त्यांचं कमी कमी 80% बांधकाम होतं जे बांधलंय ते, एवढा सेटबॅक आहे तिथं आपला.
बांधलं का बरं? ती जागा कोणाची आहे?
ती रेनबो जागा होती ना?
जागा काही नगरपालिकेची जागा आहे आणि काही PWD.
ते बांधले त्यांनी.
नाही नाही, मालकी जागा, जागा मालकी
सेटबॅकचा बेकायदेशीरपणे केलं.
जागा मालकी.
MSRDCचं नाही काय तिथं. MSRDCचा काही संबंध नाही नाही.
नगरपालिकेच्या मला उद्या जरा माहिती पाहिजे. द्या. सगळे आपले जे सहकारी आहेत ना, मी 10 वाजता इथं ये, त्यांची पुढं बैठक येते. उद्या 10 वाजता इथं यायचं त्यांना. उद्या दरवाजे लावून आज घेऊ आपण जरा. मला पण बघू दे काय करतात, काय काय कंप्लेंट करते ना माझी. बघ, कोर्ट आहे का, कोर्ट कमिटी बघतो उद्या.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.